महापालिका लोकशाही दिनाचे सहा जानेवारी रोजी आयोजन, तेवीस डिसेंबरपूर्वी निवेदन सादर करण्याचे नागरिकांना आवाहन. ठाणे महापालिकेचा पुढील लोकशाही दिन सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी नागरिकांनी जानेवारी महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजेच दिनांक तेवीस डिसेंबरपूर्वी त्यांचे अर्ज निवेदने महापालिका भवन, नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीत सादर करावा. हे निवेदन दाखल करताना अर्जदाराने प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक ब सादर करणे आवश्यक आहे. प्रपत्र एक ब नागरिक सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आले आहे. महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रक क्रमांक प्रसुधा एक शून्य नऊ नव्याण्णव सी आर तेवीस अठ्ठ्याण्णव अठरा अ दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारानुसार माहे डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांनी नागरिकांची निवेदने न स्वीकारता हे निवेदन दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणे आवश्यक असल्याचे आदेश काढण्यात आले आहे. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनामध्ये ज्या नागरिकांनी आपली निवेदने सादर केली आहेत, तसेच ज्या निवेदनावर एक महिन्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही, अशाच निवेदनांचा विचार करण्यात येईल. नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. अर्जदाराने एका अर्जात एकच तक्रार सादर करावी. एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचप्रमाणे आस्थापना विषयक विविध न्यायालयात, लोक आयुक्त यांचेकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणाच्या तक्रारी, माहिती अधिकार कक्षेत येणारी प्रकरणे तसेच राजकीय पक्षाच्या, नगरसेवकांच्या संस्थेच्या लेटरहेडवरील अर्ज, अंतिम उत्तर दिलेले आहे किंवा देण्यात येणार आहे अशी प्रकरणे केलेला अर्ज, तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर ते अर्ज स्वीकारले जाणार नाहीत.